माघ अमावस्या बंधू आणि भगिनींनो, ही माघ अमावस्या मार्चमध्ये तुम्हाला काय फलित देईल हे मी तुम्हाला अत्यंत पद्धतशीरपणे सांगणार आहे. व बंधू आणि भगिनींनो, भाडळीने सांगितलेला हा होरा असे व भाडळीने अमावस्येचे सांगितलेले होरे याला तोड नाही, कारण गेली 700 वर्ष होऊन गेली, आजही भाडळी यांचे दाखले देण्यात येतात. आणि भाडळीचे अमावस्येचे भाकीत पुढच्या येणाऱ्या अमावस्येपर्यंत म्हणजे एक महिना असते. या भाकिताचा तुम्ही इतरत्रही शोध घ्यावा असे भाडळी प्रत्यक्ष म्हणते. तेव्हा तिच्या विचारातील पारदर्शकता व तर्कबुद्धी व नव्या माहितीचे स्वागत करण्याची प्रवृत्ती दिसून येते. माझेच खरे असे ती कधीही म्हणत नाही व सुरुवातीलाच ती म्हणते आपल्या भावाला उद्देशून, पण सर्वांसाठी, अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा. वा, हे शास्त्र तुम्ही इतरत्रही शोधून, इतरत्रही त्याचं जिज्ञासुवृत्तीने माहिती घेऊन अवलोकन करून काय सत्य ते स्वीकारू शकता. तर भाडळीचे हे शास्त्र प्राकृतात होते व ते शाहीर हैबती यांनी मराठीत आणले. त्याचा दाखला असा: भाडळीचे सांगणे हैबती मुखे गात आहे, ज्योतिषातील कळविला हेतू लटिका न मानावा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा. भाडळीची ही विचारधारा त्या काळी उपयुक्त ठरली असेल, म्हणूनच ते लोकसाहित्य व लोकमानसात जिवंत राहिले. महाराष्ट्र देशी पैठण नगरीत भाडळी व तिचा बंधू आणि परिवार राहायचे. आज आपण खूप प्रगती केली व या ज्ञानाच्या पुढे आपण गेलो. मात्र केवळ भाडळीचे मत तुमच्यापर्यंत पोहोचावे, पुरातन संस्कृतीतील जे ज्ञान आहे, जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत यावी या हेतूने केवळ इथे देत आहे. तर्कबुद्धीनेच घासून हे ज्ञान स्वीकारावे. तर भाडळी माता माघ अमावस्या जी गुरुवारी आली होती तीबद्दल काय सांगतात हे ऐकूया व जाणून घेऊया. येणाऱ्या काळात या माघ अमावस्येचे काय फलित मिळेल. गुरुवारची आवस मोठी सदा सुख पाहे, प्रपंचाशी नको काळजी धान्य स्वस्त होय. बघा, त्या म्हणतात की येऊन गेलेली माघ अमावस्या गुरुवारची आल्याने ही अमावस्या सुख आणि समृद्धी देईल, पीक पाणी उत्तम होईल, संसाराच्या गरजांची काळजी राहणार नाही व मुबलकता असल्याने धान्य स्वस्त होईल. एकंदरीत ही अमावस्या मोठी आनंदमय बाकी सांगते. आपलेही मत कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा व धन्यवाद.